कपल्सना #नाटकडेट करण्यास भाग पाडणारं हेच ते नाटक. एका रिअल लाईफ कपलने रंगमंचावर अशी काही ग्रँड एंट्री घेतली की प्रेक्षक यांचे फॅन झाले. आजच्या पिढीची भाषा बोलत आजचा विचार मांडणाऱ्या या नाटकाचा लेखक दिग्दर्शकही तरुणच, त्यामुळे नाटकाचा मूड इतका लाईट आणि फ्रेश की फार कमी वेळात सर्वच वयोगटातील प्रेक्षकांनी हे नाटक डोक्यावर उचलून धरलं. पुढे अनेक उत्तमोत्तम पुरस्कारांनी सन्मान आणि देश विदेशात दौरे असा यशस्वी प्रवास करत अवघ्या 15 महिन्यातच या नाटकाने 200 प्रयोगांचा टप्पा गाठलाय. मंडळी, तुम्हाला एव्हाना लक्षात आलंच असेल की मी कलाकारखाना निर्मित आणि शांताई प्रकाशित, विराजस कुलकर्णी लिखित दिग्दर्शित, सुव्रत जोशी आणि सखी गोखले या जोडीचं वरवरचे वधूवर या नाटकाबद्दल सांगते.
नाही नाही, आमचं लग्न नाही झालंय.
हो, सॉरी, एंगेजमेंट,
छे हो.
girlfriend boyfriend.
हाय.
Sure, आपण लेबल्स नको लावायला, पण समोरच्या व्यक्तीवर प्रेम असलं ना आपलं की.
अहो, तसंही काही नाही आमच्यात.
हां, I don't love you too.
हा, I don't love you.
Sorry, नाव काय सांगितलं?
Mohit Mane.
Vishakha Mohit Mane.
मला विचारलं होतं त्यांनी नाव.
नाही नाही, एक मिनिट, दोघांनाही विचारलं तुम्ही.
मला विचारलं होतं, मग काय
मंडळी, मला हे सांगायला अत्यंत आनंद होतोय की येत्या रविवारी 21 डिसेंबर रोजी या नाटकाचा 200वा प्रयोग बालगंधर्व रंगमंदिर पुणे येथे सायंकाळी 5 वाजता सादर होणार आहे. थांबा थांबा, अजून एक खुशखबर आहे. या नाटकाच्या टीम सोबत तुम्हाला नववर्षाचं स्वागत करता येणार आहे, कारण 31 डिसेंबर रोजी रात्री 9:15 वाजता यशवंतराव चव्हाण नाट्यगृह पुणे येथे या नाटकाचा प्रयोग सादर होणार आहे. आजची तरुण पिढी जशी करिअर बद्दल शुअर असते, तसंच ज्या पार्टनर सोबत अख्खं आयुष्य काढायचं त्या पार्टनर बद्दलही त्यांना शुअर व्हायचं असतं. या नाटकातील नायक नायिकाही काही मार्ग शोधू पाहतायत एकमेकांबद्दल खात्री करून घेण्यासाठी. त्यात ते यशस्वी होतात का, त्यांचं लग्न होतं का, की काही भलतंच होतं, ही सगळी धमाल तुम्हाला एन्जॉय करायची असेल तर तुम्हाला भेट द्यावी लागेल वरवरचे वधूवर या नाटकाला आणि तुम्ही डिसअपॉइंट नक्कीच नाही होणार याची मी तुम्हाला खात्री देते. ही नाटक डेट तर करावीच लागते मंडळी. मग वाट कसली बघताय, लवकर तिकीट बुक करा.
स्वतःला जिवंत ठेवण्या एवढा बेसिक स्वयंपाक तरी सगळ्यांना आला पाहिजे.
मुली नको करूस, पहिल्यांदी करतोय मी.
गॅस कमी कर, मंद आचेवर, मंद आचेवर.
शिव्या कशाला देतेय? तू असशील मंद आचेवर.